गॅरेजमध्ये काम करताना मजुराच्या आगीत होरपळलेल्या युवकाचा मृत्यू. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील सहारा गॅरेजमध्ये कार दुरुस्तीचे काम करत असताना अचानक कारने पेट घेतल्याने भडकावून गंभीर जखमी झालेल्या शेख समीर शेख करीम वय चोवीस या युवकाचा उपचारादरम्यान शुक्रवारी पहाटे साडेसहाच्या दरम्यान मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी दिनांक एकोणतीस एप्रिल घडली. समीर कारच्या दुरुस्तीसाठी गॅरेजमध्ये काम करत असताना कारने अचानक पेट घेतल्यामुळे तो आगीच्या भडक्यात गंभीररित्या होरपळला होता. तातडीने त्याला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असताना शुक्रवारी पहाटे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद अजिंठा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली. समीरच्या पश्चात सहा भाऊ, दोन बहिणी, आई वडील असा मोठा परिवार आहे. शेख समीर यांच्या कुटुंबाची परिस्थिती गरिबीची आहे. समीर शेख यांच्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत करावी अशी मागणी होत आहे. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण.